बांगलादेशात हिंदू आणि इतर अल्पसंख्यांकांच्या सुरक्षेची खात्री झाली पाहिजे असं मंत्री मोहन सालेकर यांनी म्हटलं आहे मध्ये जी, जी परिस्थिती आता उद्भवलेली आहे या स्थितीत त्या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्य हिंदूंना संरक्षण मिळालं पाहिजे त्यांची घरं जाळली जात आहेत त्यांची मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत स्मशानभूमीवर सुद्धा कब्जा करण्याचा प्रयत्न होतो आहे अशा स्थितीमध्ये जो आंतरराष्ट्रीय समुदाय आहे त्या समुदायाने याच्यामध्ये सक्रिय होण्याची आवश्यकता आहे एक संवेदनशीलता दाखवण्याची गरज आहे आणि म्हणून या आंतरराष्ट्रीय समुदायाला म्हणजे त्याच्यामध्ये मानवतावादी येतात त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्षतावादी येतात प्रत्येक प्रश्नावर आपले आवाज उठवणारे ही जी सगळी मंडळी आहेत या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी आत्ता असलेलं जे इंटरिम शासन ज्याची निर्मिती आज झालेली आहे त्या शासनावर दबाव टाकला पाहिजे तिथल्या जो मिलिटरी आहे त्यांच्यावर दबाव टाकला पाहिजे आणि या देशातल्या अल्पसंख्यांकाची सुरक्षा करणं कारण ते त्या देशाचे नागरिक आहेत हे त्यांचं कर्तव्य आहे हे त्यांना खडसावून सांगितलं पाहिजे असं मला वाटतं दु दुसरा भाग आपल्या देशातल्या केंद्र सुद्धा यामध्ये ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि ते यापूर्वी केंद्र शासनाने जाहीर केलेलं आहे की या चार देशांमध्ये जे प्रताडित झालेले हिंदू असतील बुद्ध असतील शीख पारशी ख्रिश्चन या सगळ्यांना आमच्या देशाचे दरवाजे उघडे आहेत कारण हिंदूंसाठी हिंदुस्तानशिवाय दुसरा देश नाही आणि त्यामुळे ते आधारासाठी आपल्याच देशामध्ये येणार त्यामुळे त्यांना आश्रय देणं नागरिकता देणं हा केंद्र शासनाचे जे काही कायदे आहेत त्याप्रमाणे ते होईल पण आश्रय आपण दिला पाहिजे आणि मला असं वाटतं त्याच भूमिकेतून शेख हसीनासुद्धा आपल्या देशाने टेम्पररी आश्रय दिलेला आहे